प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता आरती सांगत असते, हो मी हे जे सांगते ना तेच खरं आहे. माझ्या पोटामध्ये लकीचंच बाळ आहे. लकीने माझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं. प्रेमाचं नाटक करून मी प्रेग्नंट झाल्यावरती लकीने मला झिडकारलं. असं म्हणत आरती आता घडलेला सगळा प्रकार सांगते की या मुलाचा बाप लकीच आहे. आता या सगळ्यामध्ये एक्साइटमेंट अशी होणार असते की मालिकेच्या शेवटी मुक्ता DNA test करून आरतीला आणि स्वतःला सिद्ध करणार असते. इकडे आता सागर लकीकडे पाहतो. लकी बोल, या सगळ्याशी तुझा काय संबंध आहे? आरती बोलते ते खरं आहे का? लकी बोल, आता तुला बोलायलाच लागेल, गप्प बसून चालणार नाही असं म्हणत सागर लकीकडे पाहतो आणि तो लकीला प्रश्न विचारत असतो. लकी म्हणतो, दादूस काय बोलतोयस तू? या सगळ्याशी माझा काही संबंध नाही आहे. हिला मी पुरेसं ओळखत पण नाही आहे, तर हिच्यासोबत इतकं सगळं काय करेन मी? ही बेसलेस काहीतरी बोलते आहे आणि मुक्तावहिनी तिच्या बेसलेसपणाला एकदम साथ देत आहे. मी खरंच काही केलेलं नाही असं म्हणत लकी स्वतःला डिफेंड करायला लागतो. त्यावरती सागर आता आपल्याच भावावरती विश्वास ठेवत मात्र आता लक्कीच बरोबर आहे असं स्वतःच्या मनाला समजवतो. कुठेतरी भावाचं प्रेम सागरच्या सतसत विवेकबुद्धीवरती भारी पडलेलं असतं. लकी सांगत असतो, दादूस मी खरंच सांगतोय, ही मला अडकवण्याचा प्रयत्न करते आणि मला नाही माहिती मुक्तावहिनी याच्यामध्ये हिची का साथ देते आहे ते, मी खरंच काही केलेलं नाही आहे असं म्हणत लकी खोटं बोलायला लागतो. तोपर्यंत मुक्ता सांगायला लागते, लकी किती खोटं बोलतोयस तू? आरती खोटं बोलत नाही आहे, आरती प्रेग्नेंट आहे आणि ती का खोटं बोलेल, दोन जीवांची बाई आहे ती असं म्हणत मुक्ता आता आरतीची बाजू सगळ्यांना समजावून सांगत असते. तोपर्यंत इंद्रा येते आणि भास्कर म्हणजे तुझं नेहमीचंच आहे हा हे, या सगळ्यामध्ये तुला 4 दिवस गोड काय तुझ्याशी बोललं ना तर तू तर डोक्यावरतीच चढून बसतेस आमच्या. म्हणजे तुला 2 दिवस गोड बोललं तर लगेच तुला जे बोलायचं आहे तेच तू बोलणार का? मला या सगळ्यामध्ये तुझं म्हणणं अजिबात पटत नाही आहे असं म्हणत चिडलेली आता मात्र इंद्रा इकडे मुक्तावरती रागराग करत असताना तिकडे आता मध्यस्थी करण्यासाठी आशू येतो आणि आशू म्हणतो, मला असं वाटतंय की तुम्ही मुक्ताला ओळखलंच नाहीत का? म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी जाऊ दे, पण यामध्ये मुक्ता कधीही कुणावरतीही बेसलेस आरोप करत नाही, कुणालाही मुक्ता कधीही कधीही असं खोटे आरोप करत नाही, मग तो घरचा असू दे दारचा असू दे. तुम्ही मुक्ताला ओळखत नाही का? यावरती आता इकडे चिडलेला सागर म्हणतो, हे बघा तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका, हा आमचा पर्सनल मॅटर आहे आणि आमच्या पर्सनल मॅटरचं काय करायचं हे आम्ही बघून घेऊ. बाहेरच्यांनी या सगळ्यामध्ये पडण्याची किंवा या सगळ्यामध्ये बोलण्याची काहीही गरज नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते, सागर अहो काय करताय तुम्ही? मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, मी आरतीला ओळखती आहे, मी आरतीला ओळखते आणि स्वतः आरतीने मला काहीही सांगितलेलं नाही आहे. या सगळ्यापर्यंत मी पोहोचले. आरती जीव द्यायला निघाली होती त्यावेळेला मला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा मी तिकडे पोहोचलेले आहे. इकडे सावनी हे सगळं पाहत असते आणि तिला खूप मजा येत असते. खरं तर सावनीने ह्या सगळ्यामध्ये मुक्ताला घरच्यांच्या विरोधात म्हणजे घरच्यांना मुक्तांच्या विरोधात फिरवण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला असतो. आता सगळेच करून घरचे एक एक लकीच्याच बाजूने असतात तोपर्यंत इकडे इंद्रा चिडते आणि सागऱ्या, मी तुला सांगतेय ना की ह्या पोरीला डोक्यावरती बसवून ठेवू नकोस. अरे आपण जरा हिला चांगलं काहीतरी बोललं ना की ही आपल्या विरोधातच जाणार. हिला भारी पुळका आहे ना, हिला प्रत्येक वेळेला बाजूच्यांचा बाहेरच्यांचा पुळका येतो आणि ही आपल्या घरच्यांच्यावरती हे सगळं ओढत बसते. मागच्या वेळेला पण लकीला हिने बदनाम केलं होतं असं म्हणत इंद्रा आता सगळं माहिती असून सुद्धा की मागच्या वेळेला लकीच चुकला होता, मुक्ताच बरोबर होती, तरी पण मुक्ताची बाजू न घेता आपल्या बावळट पोराचीच बाजू घेत असते. इकडे सावनी खूप खुश होत असते. त्यावरती इंद्रा म्हणते, मांजा माझ्या मुलावरती पूर्ण विश्वास आहे, मांजा ह्या आरतीवरती विश्वासच नाही आहे. यावरती सागर म्हणतो, हो मुक्ता, किती दिवस झाले हे दोघंजण एकमेकांना धड ओळखतात तरी का, आणि हे इतकं सगळं घडूच शकत नाही आहे. यावरती मग मात्र पुन्हा एकदा आशूमध्ये म्हणतो आणि तो म्हणतो, मला तुमचं खरंच आश्चर्य वाटतं, म्हणजे मी जितकं मुक्ताला ओळखतो ना तुम्ही तितकं मुक्ताला ओळखतच नाही. सॉरी टू से, म्हणजे मुक्ता आहे ना कधी कोणावरती अन्याय होऊ देत नाही किंवा कधी कोणावरती अन्याय झाला तरी त्या अन्यायाला करणारा कोण आहे हे डोळे झाकून ती कधीच ठरवत नाही. ती डोळे उघडे ठेवून यामागे कोण आहे, हे कोण करतंय हे सगळं ती स्वतःच्या मनाने शोधून काढते आणि त्यानंतरच ती हे सगळं बोलते. ती कधीही बेसलेस आरोप करत नाही. आणि मला खरंच आश्चर्य वाटतं, आता मुक्तासोबत इतके दिवस राहून सुद्धा तुम्ही मुक्ताला ओळखू शकला नाहीत. खरंच खूप मला वाईट वाटतं, कारण मी मुक्ताला लहानपणापासून ओळखतोय. कधीही कुणावरती चुकीचा बोट ती उचलणार नाही, त्याआधी प्रत्येक गोष्टी ती शहानिशा करेल. असं म्हणत आशू पुन्हा एकदा मुक्ताची बाजू घेतो आणि जे की सगळं खरं असतं. पण सागरला या वेळेला हे ऐकायचंच नसतं. खरं तर सागरला पण हे माहिती असतं की मुक्ता कधीही कुणाच्याचबद्दल खोटा आरोप करणार नाही किंवा मुक्ता खोटंसुद्धा बोलणार नाही. पण आत्ता सागरला मात्र आता लकीच दिसत असतो आणि सागर म्हणतो, तुमचं काय चाललंय? मी तुम्हाला म्हटलं होतं ना की माझ्या फॅमिली मॅटरमध्ये तुम्ही पडू नका, मग तुम्ही सारखं सारखं माझ्या फॅमिली मॅटरमध्ये का बरं येत आहे? म्हणजे मी तुम्हाला सांगतोय ना की तुम्ही आमच्या मॅटरमध्ये पडू नका आणि तुम्हाला फक्त आणि फक्त मुक्ताचीच बाजू कळतीये, पण या घरामध्ये बाकीची लोकंसुद्धा राहतात, बाकीची लोकं या घरात राहतात, त्या लोकांना मी ओळखतोय, त्यामुळे तुम्ही फक्त मुक्ताला ओळखून या घरामध्ये या मॅटरमध्ये इंटरफेअर करू नका, त्यापेक्षा तुम्ही निघा इथून. असं म्हणत सरळ सरळ सागर आता आशूला त्या घरातून हकलवून लावतो. मुक्ता पाहतच बसते. आत्तापर्यंत सागरने असं कधी विचित्र बिहेवियर केलेलं तिला आठवतच नाही, पण एकतर आशूवरचा राग आणि त्यातच आता लकीवरती झालेले आरोप यामुळे सागर हललेला असतो आणि तो आशूला घराबाहेर काढतो. मुक्ता म्हणते, काय चाललंय हे सगळं, थांबवा सागर.
आणि ती आशूला थांबवण्याचा प्रयत्न करते. आशू थांब. आशू म्हणतो नको मुक्ता, आता तुमचं चालू दे, असं म्हणत आशू तिकडून निघून जातो. यावर ती मुक्ता म्हणते, सागर काय चाललंय हे? घरात येणाऱ्या माणसासोबत वागण्याची ही कुठची रीत? सागर मला तुमचं हे काही पटलेलंच नाहीये, असं म्हणत मुक्ता आता सागरकडे रागाने पाहते. सागर म्हणतो तुमचं काय चाललंय? यावरती मुक्ता सांगते, हे बघा ती दोन जीवांची आहे, तिच्या पोटामध्ये बाळ आहे आणि या सगळ्यामध्ये आपण तिला सपोर्ट करायला पाहिजे. पण तुम्ही जर का तिला सपोर्ट करणार नसाल तरी मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. काहीही झालं तरी मी आरतीला न्याय मिळवून देणार म्हणजे देणारच. यावरती सागर आरतीकडे पाहतो आणि बाकी घरच्यांकडे पाहत म्हणतो, चला मला ह्या फालतू गोष्टीमध्ये वेळ घालवायचा नाहीये. आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे ना, आपण सगळ्यांनी गणपती बाप्पाची आरती करायला जाऊया. या विषयावरती पुन्हा कुणी काही बोलणार नाही, असं म्हणत तो सगळ्यांना आरतीसाठी बोलवतो आणि त्याच वेळेला आरतीकडे वळून तो म्हणतो, आरती तू पण ये आता, खूप उशीर झालाय, आम्हाला आरती करायची आहे, असं म्हणत आरतीला पण तिकडून जायला सांगितल्यावरती मुक्ता म्हणते, आरती तू खरंच घरी जा, आराम कर, पण या सगळ्यामध्ये असं समजू नकोस की मी तुझी साथ सोडलेली आहे. मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. काहीही झालं तरी मी तुला सोडणार नाही, मी तुझी साथ सोडणार नाही, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून तुला न्याय मिळवून देणार हा माझा शब्द आहे. तू असं वाईट वाटून घेऊ नकोस की तुला न्याय मिळणार नाही, असं म्हणत काहीही झालं तरी आरतीला न्याय मिळवून देण्यासाठी मुक्ता सज्ज असते. मग तिला घरच्यांच्या विरोधात जावं लागलं तरी बेहत्तर. तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करत असते, मुक्ता तू मला घराबाहेर काढायला निघाली होतीस ना, या सगळ्यामध्ये मला कचरपट्टीमध्ये पाठवणार होतीस ना, पण बघ बघ कसा कर्म असतो ते. आज तुझं पूर्ण कुटुंब तुझ्या विरोधात उभं आहे आणि वेळप्रसंगी तुलाच या घरातून हाकलायला कमी करणार नाही. मी जिंकलेली आहे मुक्ता, असं म्हणत इकडे आता सावनी मनाशीच बोलत असते आणि ती लकीकडे पण पाहते. तोपर्यंत मुक्ता पण लकीकडे पाहते आणि ती आरतीला म्हणते, एक दिवस असा येईल ना की या सगळ्यामध्ये लकीला तुला एक्सेप्ट करावंच लागेल. आणि ती लकीकडे पाहत म्हणते, हे बघ लकी, तू कोणत्याही प्रेशरखाली असशील ना तरीसुद्धा तू खरं बोल, म्हणजे या सगळ्यामध्ये आम्ही तुला सपोर्ट करायला तयार आहोत, काहीही असेल ते तू खरं सांग. तितक्यात सागर येतो आणि लकी तुला कोणाच्याही दबावाखाली काहीही बोलण्याची गरज नाही आहे, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तू कोणाच्याही दबावाखाली येऊ नको, असं म्हणत लकीला उलटा चुकीचा सपोर्ट करतो आणि मुक्ताच्या विरोधात उभा राहतो. आणि बास झाला आता हा विषय, मी म्हटलं ना सगळ्यांनी आरतीला चला तर चला. स्वाती म्हणते, हो मुक्ता, अगं किती हा विषय ताणशील, म्हणजे आमचा सगळ्यांचा लकीवरती विश्वास आहे, बाकी लकी काहीही करू शकतो पण ह्या अशा गोष्टी लकी करणार नाही आणि तो बोलतोय तर आमचा त्याच्यावरती विश्वास आहे, असं म्हणत शेवटी आंधळेपणाने आपल्याच मुलावरती विश्वास ठेवत सगळेजण मुक्ताच्या विरोधात जातात.
पण मुक्ता मात्र आरतीची साथ सोडायला तयार नसते. मुक्ता सांगत असते, तुम्ही सगळ्यांनी एक विचार करा, आरती दोन जीवांची आहे, असं तिच्यासोबत तुम्ही जे वागताय ना ते खूप चुकीचं वागताय. तिला न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजेत, तर तुम्ही सगळेजण तिची आयत्या वेळेला साथ सोडताय. जे खरं खोटं आहे त्याची शहानिशा तर करा. मी नाही म्हणत आहे डायरेक्ट निर्णय घ्या, पण त्याची शहानिशा तरी करा. पण सागर तयार नसतो. मी तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का बाकीच्यांना म्हणतो. आणि चला आरती करायला चला, आरती तू पण आता घरी जा, आम्हाला इकडे गणपतीची आरती करायची आहे, असं म्हणत मग एक एक जण गणपतीची आरती करण्याची तयारी करतात. इकडे सागर, लकी एक एक करत सगळेजण आता मात्र आरतीच्या इकडे येतात आणि त्यावेळेला मुक्ता आरतीला वचन देते, तू काळजी करू नकोस, तू खरंच घरी जा, मी ना तुला नक्की न्याय मिळवून देईन. जे काही होईल त्यामध्ये तुझ्यासोबत मी काडी मात्र अन्याय होऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे, असं म्हणत मुक्ता आरतीला शब्द देते आणि काहीही झालं तरी मी तुला न्याय मिळवून देणार असं सांगते. इकडे लकी विचार करतो, या मुक्ता वहिनीला तरी काय करायचं आहे, दादूसने माझ्यावरती विश्वास ठेवलाय, पण तरीही मुक्ता वहिनी कधी पलटवेल सांगणार नाही. मग इकडे मुक्ता आरतीला समजवते, तिला घरी पाठवते आणि पुन्हा इकडे सागरसोबत काही बोलायला येणार तर सागर मुक्ताकडे पाठ फिरवतो आणि निघून जातो. सागर निघून गेल्यावरती इकडे सावनीचा आत्मविश्वास अधिकच वाढतो. जे मी केलं ते उत्तमच केलं, आता मुक्ताची हकलपट्टी होणार हे 100% असा ती मनातच विचार करत असते. पण गणपती बाप्पा खऱ्याची बाजू नेहमी उचलून धरत खऱ्याला न्याय मिळवून देणार असतात आणि लकीचं पितळ उघडच करणार असतात. आता या सगळ्यामध्ये इकडे आता आरती चालू असते. आदित्य आरती धरतो आणि गणपती बाप्पाचं छानपैकी पूजा होत असते. सगळेजण खूप खुश असतात, पण आता मुक्ता मात्र उदास असते. उदास असलेल्या मुक्ताला या सगळ्यामध्ये आरतीला कसा न्याय मिळवून देऊ, गणपती बाप्पा तू काहीही कर पण आरतीसोबत अन्याय होऊ देऊ नको, असं ती मनातल्या मनात प्रार्थना करत असते. सगळेजण गणपती बाप्पाची प्रार्थना करत असतात. मग सागर आता आरती धरतो. सागरने आरती धरल्यावरती तो सगळ्यांना धुपारती देण्यासाठी पुढे पुढे येतो. तो ज्या वेळेला सगळ्यांना धुपारती देण्यासाठी येतो त्यावेळेला मुक्ता पण तिकडे येते. मुक्ता ज्या वेळेला धुपारती घेण्यासाठी सागरच्या जवळ येते त्यावेळेला सागर चक्क वेगळंच जेस्चर देतो आणि पटकन सागर या सगळ्यामध्ये आता मात्र मुक्ताला डावलून तो ती धुपारती पुन्हा एकदा जागेवरती ठेवतो आणि मुक्ताला डावलतो. या सगळ्यामध्ये मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि सागरने तिला साधी धुपारती पण दिलेली नसते याचं तिला वाईटच वाटतं. मग आता इकडे सागर आणि मुक्तामध्ये अबोला असतो.
रात्रीच्या वेळेला सगळी आवराआवर झाल्यावरती सागर ज्या वेळेला पाणी आणण्यासाठी आतमध्ये येतो तेव्हा तो आपल्या रूममधून दोन बॉटल रागारागात घेऊन येतो. एक बॉटल असते मुक्ताची, एक बॉटल असते त्याची. तर स्वतःची बॉटल तो आता फ्रीजमधून भरून घेण्यासाठी येतो. मुक्ता त्याला दुसरी बॉटल देत असते, पण सागर तिच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. तिची बॉटल तिच्यासमोर आपटतो आणि आपली बॉटल फ्रीजमधून भरून घेऊन जाण्यासाठी निघतो. हे सगळं आदित्य आणि सई हे दोघंजणं पाहत असतात. आत्तापर्यंत आदित्यच्या मनामध्ये मुक्ताविषयी बऱ्यापैकी प्रेम निर्माण झालेलं असतं आणि तो हे दुसरं पाहून याच्या आधीचा जर आदित्य असता तर कदाचित खुश झाला असता, पण आत्ताच्या आदित्यला खूप वाईट वाटतं. म्हणजे सागर पप्पा मुक्ताईसोबत हे असं वागते हे त्याला अजिबात आवडत नाही. मग आता मुक्तासोबत काहीही न बोलता सागर आपली आपली बॉटल फ्रीजमधून काढतो. ती बॉटल घेऊन तो आपल्या रूममध्ये जायला निघतो. मुक्ताची बॉटल तो नेत पण नाही, तिच्याकडे बघत पण नाही आणि तडक निघून जातो. हे सगळं आधी पाहतो आणि काय गं सई, काय झालंय नक्की? म्हणजे या सगळ्यामध्ये हे दोघंजणं बोलत नाहीत का? यावर ती सई म्हणते, हो ना, मगाशी जो प्रकार घडला ना तिथपासून हे दोघंजणं एकमेकांशी काहीच बोलत नाही आहेत. यावरती आदित्य म्हणतो, सिरियसली? म्हणजे मला तर कधी वाटलं पण नव्हतं की हे दोघंजणं एकमेकांशी बोलणार नाहीत. या दोघांचं एकमेकांसोबत भांडण झालंय, पण हे काही मला आवडत नाही आहे. हे दोघंजणं एकमेकांसोबत बोलत नाहीत हे मला आवडत नाही. आपण काहीतरी करूया का? सई म्हणते, आपण काय करणार? आपलं काही पप्पा ऐकणार आहेत का? यावरती आता इकडे आदित्य म्हणतो, तू घाबरू नकोस, मी आहे ना, तुझा दादा आहे की नाही, तुझा जर का बिग ब्रो आहे ना तर तो सगळं ठीक करेल, तू फक्त माझी साथ दे. यावरती सई म्हणते, जर का पप्पा आणि मुक्ताई बोलणार असतील तर मी काहीही करायला तयार आहे. असं म्हणत सईसुद्धा त्याला साथ द्यायला तयार होते. मग आदित्य भन्नाट प्लॅन करतो. चक्क आदित्य मुक्ता आणि सागर या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्लॅन करत असतो आणि ही गोष्ट मात्र जबरदस्त असते. आणि आता इकडे मुक्ता रूममध्ये येते. या दोघांचं प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत मुक्ता रूममध्ये येते. आदित्य सईच्या कानामध्ये काहीतरी सांगत असतो. मुक्ता हे ऐकते, पण तिला वाटत नाही की हे असं काहीतरी प्लॅनिंग करत असतील. मग मुक्ता म्हणते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? यावरती आदित्य म्हणतो, काही नाही, आमचं थोडं काम बाकी आहे, ते करून मग आम्ही झोपू. असं दोघंजणं प्लॅनिंग करतात. तोपर्यंत मुक्ता रूममध्ये येते. रूममध्ये येते तरीही सागरचं तोंड अजूनही फुगलेलंच असतं. सागर मुक्तावरती रागवून बसलेला असतो. मुक्ता हे सगळं पाहते आणि ती रूममध्ये येते आणि झोपायला जाणार तितक्यात तिकडे सई आणि आदित्य येतात आणि दोघांच्या मध्ये येऊन बसतात आणि आम्हाला झोप येत नाही आहे, आम्हाला आज तुमच्यासोबत खेळायचं आहे असं म्हणायला लागतात.
त्यावरती सागर म्हणतो, सई काय वेडेपणा चाललाय, जा बरं निमूट आपल्या खोलीमध्ये जाऊन झोपा. आदित्य म्हणतो, नाही पप्पा, आज आम्हाला झोपायचं नाही, आज आम्हाला तुमच्यासोबत खेळ खेळायचा आहे. यावरती सागर चिडतो आणि कसला खेळ, काय खेळ, ते काही नाही, चला बरं तुमच्या रूममध्ये झोपायला जा, असं म्हणत तो आता इकडे आदित्यला ओरडतो. यावरती आदित्य म्हणतो, असं कसं, त्या दिवशी आपण डमशेराज गेम खेळलो होतो की नाही सगळेजण मिळून, तसाच डमशेराज गेम आत्ता मला खेळायचा आहे, पण या वेळेला आम्ही सांगू तशा पद्धतीने. यावरती सागर आधी तयारच नसतो. मला काही तुमच्यासोबत हा गेम खेळायचा नाही आहे, जा बरं तुम्ही, असं म्हणत त्यांच्यावरती चिडलेला असतो. पण आता दोघंही जण ऐकायला काही तयार नसतात. सई पप्पाला मस्करी करायला लागते, मस्का लावायला लागते. पप्पा पप्पा प्लीज खेळ ना तू गेम, पप्पा खेळ ना, असं म्हणत ती आता पप्पाला मस्करी मस्करी करायला लागते किंवा पप्पाला मस्का लावायला लागते. त्यावरती आता सईला नकार न देता सागर हा गेम खेळायला तयार होतो. त्यावरती आदित्य म्हणतो, पण या वेळेला रूल आमचे असतील बरं का, मागच्या वेळेला तुम्ही तुमचे रूल लावले होते की नाही, तर आत्ता ह्या सगळ्यामध्ये टीम असणार आहे मी आणि सई आणि तुम्ही आणि मुक्ताई अशी टीम असणार आणि तुम्ही एकमेकांनी सगळ्यात पहिले ओळखायचं आहे, असं म्हणत आता सई आणि आदित्य सागर आणि मुक्ता या दोघांनी बोलावं, या दोघांच्यामध्ये अबोला असलेला संपावा यासाठी हा प्रयत्न करत असतात. मग आता इकडे मुक्ता म्हणते, ठीक आहे मी तयार आहे, कोण ॲक्टिंग करणार, कोण सांगणार, हे सगळं तुम्ही मला सांगाल का, असं म्हणत मुक्ता तयार होते. पण सागरच्या चेहऱ्यावरच्या आठ्या काही गेलेल्याच नसतात. मग आता सई सांगते, मुक्ताई तू ॲक्टिंग कर आणि त्यानंतर मग मात्र पप्पा आहेत ना पप्पा हे ओळखतील. मग मुक्ताच्या कानामध्ये हाच नवरा हवा असं पिक्चरचं नाव सांगत तू ह्या पिक्चरचं नाव पप्पाला ओळखायला सांग असं ती म्हणते. मुक्ता म्हणते, असा कोणता पिक्चर आहे? यावरती सई म्हणते, हो आहे पिक्चर, तू बोलून दाखव बरं, असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये मुक्ता ॲक्टिंग करायला लागते. मुक्ता इकडे ॲक्टिंग करायला लागते आणि त्यावेळेला सागर ओळखण्याच्या मूडमध्येच नसतो. सागर, मराठी पिक्चर आहे हा, आणि तो काहीही म्हणजे तो ॲक्च्युअली मुक्ताकडे पाहत पण नसतो आणि आता तो या ओळखायला तयार पण नसतो. मुक्ता त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते की तीन शब्द हवेत, हे असं आहे ते तसं आहे, पण सागर ओळखायला तयारच नसतो. त्यावरती सागर म्हणतो, सई काय चाललंय तुझं, मला हे काही आवडत नाही आहे, मला हे काही जमत नाही आहे, कसला हा पिक्चर मला नाही माहिती. यावरती तो म्हणतो, कसला पिक्चर आहे सांगा तुमच्या तोंडाने. मग मुक्ता आता गेम थांबवून हाच नवरा हवा असं पिक्चरचं नाव सांगते. यावरती आधी आता इकडे सागर चिडतो आणि सई असला कोणता पिक्चर असतो ग, कुठे ग हे पिक्चर बघतेस तू, तुला कसं माहिती हे पिक्चरचं नाव, कुणी सांगितलं हे नाव? यावरती सई म्हणते, मला नाव नाही कुणी सांगितलं, हा पिक्चर टीव्हीवरती लागला ना की आपली आज्जू आहे ना इंद्रा आज्जू, ती हा पिक्चर खूप आवडीने पाहते, तिच्या फेवरेट मूवी आहे हा. मग ज्या वेळेला तिचा हा फेवरेट मूवी लागतो ना मी पण पाहते, म्हणून मला माहिती आहे पिक्चरचं नाव. असं म्हटल्यावरती आता आईचंच नाव म्हणजे मम्मीचंच नाव घेतल्यावरती सागर पुढे काय बोलणार? यावरती आदित्य म्हणतो, ते सगळं जाऊ दे, आता तुम्ही तुम्ही म्हणायचं आहे, मी तुम्हाला नाव सांगणार आणि तुम्ही मुक्ताईला ॲक्टिंग करून दाखवायची, असं म्हणत सागरला आता कानामध्ये आदित्य नाव सांगतो. आदित्यने सागरच्या सागर म्हणतो, असा कोणता पिक्चर आहे का? यावरती आदित्य म्हणतो, हो पप्पा, आहे असा पिक्चर. मग सागर ॲक्टिंग करायला लागतो. सागर ज्या वेळेला ॲक्टिंग करायला लागतो त्यावेळेला मुक्ता ओळखण्याचा प्रयत्न करते. तू, मी, फॅमिली असे बरेचसे शब्द ती ओळखते. सागर सांगतो मराठी आहे आणि दोनच शब्द आहेत. मग मुक्ता आपली, पहिला शब्द आपली ओळखते. त्यानंतर सागरला ॲक्टिंग करून फक्त माणसं हा शब्द ओळखायला सांगायचा असतो, पण त्यात पण सागर फेल होतो आणि तो म्हणतो, मला नाही हं हे जमत, हे कसलं पिक्चरचं नाव आहे आपली माणसं. यावरती आता मात्र इकडे आदित्य चिडतो आणि काय चाललंय तुमचं पप्पा, त्यांनी एक नाव तर ओळखलं होतं ना, दुसरं नाव पण त्यांनी ओळखलं असतं, तुम्ही ॲक्टिंग केली असती तर झालं असतं ना, असं म्हणत सागरवरती खूप चिडलेले असतात. सागर म्हणतो, बास करा हे सगळं, हा गेम बंद झाला ना, आता बास करा. त्यावरती आदित्य म्हणतो, असं कसं, तुमच्यावरती डाईंग आली, तुम्ही हरलात, गेम कसा संपला? मुक्ता म्हणते, ठीक आहे, हा गेम तुम्हाला चालू ठेवायचा आहे ना, तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये तुम्ही आता ओळखा आणि तुम्ही ओळखून झाल्यावरती मग गेम संपला असं आपण ठरवूया. यावरती आदित्य म्हणतो, असं कसं, आम्ही कसं ओळखणार, आम्ही या सगळ्यामध्ये नाही ओळखणार, तुम्हीच ओळखायचं आहे, कारण तुम्ही हरलेले आहात, तुम्ही हरलात, त्यामुळे तुम्हाला ओळखायलाच लागणार आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे आदित्य हे सगळं ओळखण्यासाठी आता इकडे सांगतो. त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणायला लागते, ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तसं करूया, आधी आम्ही पुन्हा एकदा ओळखतो, असं म्हणत दोघंजणं एकमेकांकडे पाहतात. पण सागर मात्र या सगळ्यामध्ये ओळखायला काही तयार नसतो किंवा मुक्ताची साथ द्यायला पण तयार नसतो आणि तो पुन्हा एकदा हे असं करा ते तसं करा असं सांगायला लागतो. आणि हा कुठचा पिक्चर आहे सई, या हा पण तुला आता काही आजूनेच सांगितला का? सई म्हणते, नाही, हा मला कोमल आत्तूने सांगितलंय, असं म्हणत यांची गप्पा टप्पा चालू असतात. पण सागरचं मात्र काहीतरी वेगळंच चालू असतं. सागर या सगळ्यामध्ये ओळखायला तयार नसतो आणि तो हा गेम तिथेच थांबवतो आणि निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना कोणालाच विश्वास नाही आहे ना की लकीने हे सगळं केलंय? यावरती सागर म्हणतो, हो, माझा लकीवरती पूर्ण विश्वास आहे, लकी असं काहीही करणार नाही. मुक्ता म्हणते, ठीक आहे, जर का तुमचा सगळ्यांचा विश्वास आहे की लकी हे करणार नाही, तर माझा पण आरतीवरती विश्वास आहे की आरती हे करणारच, खोटं बोलणारच नाही आहे. त्यामुळे आपण एक करू शकतो, दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी आपण लकीची पॅटर्निटी टेस्ट करू शकतो, म्हणजेच लकीची DNA taste होऊ शकते. लकीची जर DNA taste झाली तर आरतीच्या पोटातलं बाळ हे कोणाचं आहे हे लकी आता सांगण्यापेक्षा ते रिपोर्टच सांगतील. यावरती लकी म्हणतो, दादूस तुला माहिती आहे ना मी या सगळ्यामध्ये निर्दोष आहे. यावरती मग मात्र सागर म्हणतो, हो तू निर्दोष आहेस हे मला माहिती आहे, पण जर तू निर्दोष आहेस तर तुला या सगळ्यामध्ये घाबरायची काहीच गरज नाही आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. आता पॅटर्निटी किंवा DNA test म्हटल्यावरती सावनी विचार करते आता तर सगळं खरं होईल आणि मुक्ताच्या बाजूने निकाल लागेल. मुक्ता म्हणते ठीक आहे, मग आता पॅटर्निटी टेस्ट करूया आणि त्यानंतरच आपण या विषयावरती बोलूया. आता मुक्ता इकडे आता बाळाची आणि लकीची पॅटर्निटी म्हणजेच DNA test केल्यावरती सगळं सत्य उघडकीला आणून लकीच्या कारस्थानाचा मुक्ता इकडे पर्दाफाश करण्यामध्ये कसे यशस्वी होणार पाहणं फारच रंजक ठरणार.